तर नमस्कार मंडळी, मी आहे Sourabh mohite आणि आपलं कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे नदीवरती मासे पकडायला वालात. तर माझ्यासोबत आहेत माझे मित्र वाडीतले, दाखवतो तुम्हाला. हे आहेत आपल्या वाडीतली पोरं, माझे मित्र आहे सार्थक, हा आदवी आणि हा श्रेयस. तर आम्ही कांडलाने मासे पकडणार दाखवतो, थांबा. हे आहे कांडल, याच्यावरती आम्ही मासे पकडणार नदीमध्ये. तर आपण डायरेक्ट खाली नदीवरतीच भेटू. तर मंडळी, आम्ही आता फायनली नदीवरती आलोय. आता थोड्याच वेळात आम्ही मासे पकडायची पद्धत तुम्हाला दाखवतो. आम्ही कांडालीने मासे पकडणार होतो. हा एक सार्थक आणि आपला किंग मेकर बाब्या, इकडे बघ रे. चला भेटू डायरेक्ट पाण्यामध्ये. चौकात चल रे, हे पाणी मोठं आहे की. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय नदीवर. पाणी एवढं गार आहे ना, थंडीचे दिवस असल्यामुळे पाणी जाम गार आहे. हा आहे की पुढं काय काहीतरी बोल. ही आहे नदी आपली उक्षी गावातील. इथे आम्ही आता मासे पकडणार आहोत, तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता, हे आहे कांडल. हे दाखव रे कांडल. बघू शकता, हे तुम्ही कांडल आहे आणि ह्याच्याने आम्ही आता मासे पकडणार आहोत. मग दाखवतो. लाव मध्ये लावतोयस की तिकडे ये.
ही माझी, ही पप्पांची, ती मला लय मोठी आहे.
नाही, ती भारी झाली असती.
कुठं मधी मोठ्या पाण्यात लावणार आहेस की?
मोठ्या पाण्यात आहे.
हा वर तरंगत.
हा.
ही साईड खाली जाते, ही तरंगते.
म्हण.
हे तो मासव दे हे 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 तो हवा मेला किन केवढा आहे तू तू सुतेरी.
अरे जा पुढे पुढे.
तर पकड ना,
अरे आता कांदा लावतच आहे आपण.
पाणी दाखवू, पाणी केलं ना.
लाव पुढे जा.
हा मला पाणी मोड. हे वेला का
आपण बघूया कांडाल फर्स्ट टाइम लावायला आलोय म्हणून सांग. त्या दगडी इकडे टाक खाली.
पूर्ण गार पाणी
दगडी घे.
दगडी ते आपोआप टेकतं खाली.
हा मग तर राहू चल.
आपोआप जाणार खाली.
सोड सोड इकडे सोड, खाली सोड, ढिली सोड, ढील सोड पटकन.
हा सोडली ढिली नाही तर फुल पण केवढा
आबा लागले मग दोन, हे मग दोन लागले.
लागले,
लागले, दोन लागले,
इथे पकडी पकडी, इथे पकडी.
पकड जा, पकड जा, पकड जा.
तीन लागले, तीन लागले,
आजूजा आजूजा
चार लागले, चार लागले.
इकडे पकडून ठेव.
1 2 3 4 खालचं काय आहे ना?
हे बाबड्या
हे झाला वाचली लागते. जाय जाय
खाली किती खाली जात नाही का?
हे आला काय
काय तुम्ही उचलली ना का?
नाही
सांग मला एवढाच
तर मित्रांनो आम्ही कांडल लावून ठेवलेत खाली पाण्यामध्ये. 15 ते 20 मिनिटं लागतात. ते 15 ते 20 मिनिटं झाल्याच्या नंतर ते आम्ही कांडल काढणार आहे. तर बघूया त्याच्यामध्ये किती मासे गावतात. तोपर्यंत आम्ही आता जातोय चिंबोऱ्या पकडायला, कुर्ल्या, खेकडे. चला बघूया तिकडे. तर आलोय आम्ही आता खेकडे पकडायला इकडे. गावले काय दाखव रे.
फायनली गावलेली उचलली.
हे बघा आलेले एक कुर्ली गावले.
डेंग मोडू बाब्या,
दाखव
ठीक आहे, डायरेक्ट चालेल.
दे ना तसं ठेव. चला
नाही नाही तशीच नको.
डेंग मोडू या राहत
मोड
बाब्या थांब का
जबरदस्त रे.
तिकीट कुठे माझं?
डेंग मोडू. अरे चप्पल पण तिथंच आहे आमच्या.
सगळं मोडलं एवढं दोनच ठेवायला.
सगळं सगळं मग
आल्याला दर्शन झालं आपले एक.
गेली मरल ती लगेच.
ह्याच्या खाली बघ आहे काय
मारत नाही कुर्ली सार्थक.
कुर्ली जिवंत राहते.
कुर्ती मरत नाही.
बाप पकडे
हे त्याला ढीग आहे.
इथे मोठी खाली बघ ना,
पुढे जायचं का पडगाव?
बघूया कोण केलं.
हे सौरभ सांग खाय
बापरे चालू बघ. सार्थक मागणं बघ फक्त तू.
गावल तिथे
गावली
गावला बारकं बरोबर
हाय की
7 किलोचं गाव आहे, 7 किलोचं,
7.5 किलो
नाही घ्यायचं काय? 7.5 किलो असेल.
तो घेऊया.
फायनली दुसरी पण गावलं नाही, मोठी आहे गाडी तेवढी.
7.5 किलोची
हा साधारण मीडियम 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 साईज आहे, मीडियम साईज आहे, मीडियम साईज आहे.
ल काय रे तुला दाखव साईज दाखव.
चालेल चालेल मीडियम
काय रसावर ते रसावर रसा
सगळ्या ह्याच्या नाही सगळ्या मुळे बारक्या
जास्त बारक्या नको,
तर एक मीडियम
जास्त बारके नाही घेत
आम्हाला रसाच खायचा आहे.
मीडियम साईज आहे.
चल पुढं. मोठ्यावर बघ.
तुला उचल उचल काय बघू सांगा.
थांब थांब थांब
काही उचलू म्हणतो बघू तरी ये.
नाही बोलत नाही. जा माहिती
ती ही उलटी वाटलं ही एकट्याने पण घालायची काही नाही का
नाही काय काय सुद्धा नाही तुझ्यावर होती. तिकडे पलीकडे काय
काही पण होतील तिकडे चांगलं आहे त्याचं.
सौरभ पावसात काढायचं तिकडे मी तोंड कुठं काय नका सोबत असं नाही आपल्याला बारका जितवा तरी घेतलं त्याने.
हिच्या खाली पण असेल रे,
लय मी आला बारकी
उलट बघतो
खालून बघ रे. हाय काय?
बघू आता आहे काय ते जर गेले असतील
ती उलट, ती उलट, ही बघ बारकीवाली. हे हे त्याच्या पुढची उलट.
ती कुठली गाडी बिडी दिसली वगैरे असेल आपल्याला.
केवढे आहे रे
काय बऱ्यापैकी आहे.
मीडियम साईज आहे, मीडियम साईज.
मित्रांनो बघा, अजून एक कुर्ली गावली आहे आपल्याला. खेकडा दाखव रे, एक नंबर. देस अजून बघ आहे का तिथेच असणार.
पिशवीवाला कसा
त्यातून बघ, पिशवी ठेव, पिशवी ठेव. हाय की ती दगड आहे सार्थक, पाय ठेवलंस ती उलटी मार, पलटी मार,
ती मान ही नाही पकडे नाही कुर्ल्या.
उलटी मार, पलटी मार, दाखवतो.
हा हा किती स्वतःच मोबाईल आहेत म्हणजे.
हा नाही
ती सोडताना की सोडताना
हा
दिलाय का?
लवकर.
हा दिलाय. हा तिकडे वर जाणार.
A few moments later.
आई शपथ, हे बघ, हे जातं. हे बघ किती लागले. आई जवळ एका ठिकाणी पाच लागले.
काय आहेत काय?
हाय हाय.
दाखव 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 बघू.
हाय, जाऊ जाऊ जाऊ.
थांब थांब, साईड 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 लाव, साईड लाव. कुठं आहेत रे? काढ काढ बाहेर काढ.
आणि मानावर.
हे बघ, दाखव बघ.
काढ काढ.
तर मित्रांनो बघू शकता, हे बघा किती लागले, एका ठिकाणी 5 लागले.
अहो इकडे मागं पण आहे बाब्या. बाब्या अहो मागं पण आहे बाब्या.
दाखव वरती काढ मग.
काय वरती नको आधी वरती.
दा, दा, दा. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा किती मासे गावले ते आपल्याला.
अहो एक सुटला म्हणून सांगता
एक गेला
सुटला हे, सोडू नकोस, वरती काढ.
नाही, एक गेला रे तो फडफडत होता काय.
पूर्ण काढ.
अबे एक घालून लागला.
एक नंबर काम झालं रे.
एक गेला तुझ्या नादात.
तू वर कडू काय बाब्या?
हे आता पिशवी टाक, पिशवी टाक डायरेक्ट. काय सार्थक राधू पिशवी तिकडे रे.
आबाई पायाखाली.
बाब्या अबे पायाखाली मोठा.
रे कांडलाच काढू काय पूर्ण वरती?
हाय हाय बाब्या तिकडे पण आहे.
बरोबर इथं तर टाकूया.
पूर्ण कांडाला काढ नाही तर वर.
बघ सुटेल ना सारखं, हा नाही सुटणार लगेच सारखं.
अरे घाबरू नको, घाबरू नको, तसं
असं ओढू नको, थांब, ते नीट कर.
कांडाला फाटेल. ही आता वाड्यात आहे ताई.
ना वडीत नाही ना
आता डोळा दाबा राहू
टाकलं.
पूर्ण काढ, पिशवीत काढ, मग दाखवूया नंतर.
पहिला मग
पटल्यावर काय होतं?
मरतो ना मग, मग उडणार नाही, पडणार
मग त्या जीव जातो याचा.
असं पण आहे.
नाही. इझी आला बाहेर बघ.
हो बाबा तिथं जाऊ जाऊ.
वरच्यावर आहे बघा.
पूर्ण काढ नाही तर
ताबा एक.
हा काय बघ तिथं आहे बघ, ते तिथे 2 आहे.
वरती उचलतोस काय?
सगळी सर्या का
काढूया काय कांड्यावर काढूया पूर्ण.
पूर्णच काढ, पूर्णच काढ.
कांड्याला काढ मग.
आणि उभी लावूया बाबा कांड्याल.
हा तिथे
ते बघ इथले इथं उचल, ते बघ, ते दगडावर आहे, दगडावर.
अरे मी
हे बाब्या कांड्याला काढ पूर्ण.
गुळपटल असंच तेव्हा.
हे बघ रे, उचलू का इथं?
हा बाई इकडे काय
थांब, बाबू केवढा का
अबे इथे पण आहे. इथे अडकले ते दगडी खाली टाकले.
एक गेला रे परत.
हा हा बाबा पकडी.
कुठला आहे? दाखव दाखव. हा कसला लागला बघ, मलू आहे वाटते.
दोन आहे बाबा. अबे
हे हा बघ मलू जिवंत आहे. हे
अरे हे तुटले मेला कांदा.
तर गावचा
हे बाब्या जिवंत आहे मलू.
बघ इथं मध्ये गेली आहे परी.
ते पुढे पुढे
आपल्याला करायचं काय?
चालते.
गावचं त्याला आपल्याला महत्व आहे. ते उभी लावूया बाब्या.
आता तिकडे जा.
झालं काय रे?
सार्थक
हा
बघ हाय काय बघ.
पकड हा, तुला आता तिकडे घे.
हा
जा तिकडे घेऊन जा मग.
तिकडे जाते माहिती पण तिकडे तो एकटा
तू एकटा जा.
तिकडे धर्या लागेल तरी पण.
कसं आहे?
जा त्याच्यावर धरायचा.
तिकडे खाली सार्थक त्या दगडीला लावूया आता.
मला वाटत मार्गात थंडी लागते.
आणि काही जायचा, आणि काही जायचा
काय अजून इथे नाही ना मध्ये काय?
नाही मासा आहे.
त्याला एका ठिकाणी 4 आले होते गाडी, त्यातला एक गेला.
एक देवळ लागला आवडत
अल्प अल्प काय तो हा पोहता येत नाही म्हणून.
लय मोठं आणि
पुरुष बरं
इथे पुढे
जा सार्थक जा.
का का कसं जाया माहितीच लावायची.
अरे तिकडे नाही मला इथं
खाली बसली पाहिजे रे.
हो, तरी वावती रे, बसल ती, बसते ती कांडा खालती.
घे आणि वर.
थांब, थांब.
आता बसू का ह्याच्या? गाणं खायला गार गार पाणी.
तिथे लागतील.
मासे लागतात मला माहिती आहे रे, पण ती कांडाला कशी बसत नाही का?
हा बसली पाहिजे, बसते, थांब बसते.
वरती पण मोठं होतं रे.
वर लावूया थोड्या वेळा.
आता बुचकालेला तर मासे लागत थांबणार नाही ते.
इथे रिझल्ट बघूया.
ह्या दगडीला पण रिझल्ट आहे.
बसले खाली कांदा.
बघू आता लागतात काय.
तर फायनली 2 तासाच्या मेहनतीनंतर आम्हाला एवढेच मासे आणि चिंबोरे भेटलेत. मेहनत आमची फुकट गेली आहे. तर आजचा ब्लॉग इथेच संपवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.